नमस्कार भावांनो, बघा जळगावमध्ये आहे इथं गॅरेजवर, हे गॅरेज आहे, ह्या गॅरेजवर आलेलो आहे आपण. इथं टाटा शो गाडीचं काम होतं, बेलेरोचं काम होतं, सगळं काम होतं. इथं स्पेअर पार्ट वगैरे मिळतात. आणि व्हिडिओ करायचं कारण असं भावांनो की आपली मदत संघाला जी कामाला येणारी गाडी आहे, सगळ्यांना मदत करणारी टाटा सफारी आपली फोर व्हीलर, टाटा सफारी आपली फोर व्हीलर, हिला कामाला लावलेली आहे भावांनो, कारण चालूच होत नव्हते. 7-8 दिवसापासून खूप प्रॉब्लेम येत होता बरं का. 7-8 दिवसापासून खूप प्रॉब्लेम येत होता. आणि इथं बघा आपली लोगो लावलेला गाडी आपली टाटा सफारी. तर भावांनो, कुणी जळगावला आलं, काही अडीअडचण आली, काही प्रॉब्लेम आला तर ही सफारी आहे आपली, ही सगळ्यांना मदत करते, सगळ्यांसाठी कामाची आहे. तर ती बंद होती, आता चालू झालेली आहे. काही अडीअडचण आली तर फोन करायचा भावांनो. हे जळगाव शहर आहे आमचं, इथं गॅरेज वगैरे असतं, तिकडं बाहेर बाहेर आहे जळगावच्या. बघा असं जळगाववरनं गाडी कॉईलच्या पण भरून जातात, या असे लोड असतात. आणि दुसरी गोष्ट बघा, इथं नाश्त्याचं पण आहे. इथं नाश्ता म्हणजे एक नंबर नाश्ता मिळत असतो इथं. बघा एक नंबर नाश्ता मिळत असतो. हे छोटा हाती आहे, छोटा हातीमध्ये आहेत. तर भावांनो, जळगावला आलं तर कधीही फोन करा, मी जळगावलाच असतो. कधी काही अडीअडचण आली तर Vijay Patil तुमच्यासाठी सेवेसाठी हजर आहे. ओके, धन्यवाद.